आगामी येणारे सण ईद, गणेशोत्सव आणि इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेची तयारी म्हणून ठाणे जिल्हा आयुक्त श्री आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे दोन battalion R A F C R P F Navi मुंबईचे कमांडेंट श्री रजा हैदर यांच्या देखरेखीखाली सहाय्यक कमांडेंट श्री विशाल एरंडे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र सिंग गौड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक चार, पोलीस उपनिरीक्षक दहा आणि पन्नास जवानांसह बाजारपेठ हद्दीत रूट मार्च आणि फ्लॅग मार्च काढण्यात आला. या मार्चचा उद्देश सुरक्षा स्थितीची तपासणी करणे, नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे आणि सण व निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवणे आणि शांतता कायम राखणे हा होता.
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपयाक उपायुक्त अ, साहेब झोन थ्री कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या अ, सण उत्सव आणि अ, येणारे अ, सणोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही हा रुटीन रूट मार्च केलेला आहे. रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि पस्तीस जवान, तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे अधि चार अधिकारी, जवान असे सर्व मिळून टोटल एक अ, दहा अधिकारी आणि पन्नास स्टाफ रूट मार्च केलेला आहे. एफेक्टेड एरियामध्ये रूट मार्च सगळीकडे केलेला आहे आणि स कायदा सुव्यवस्था अ, व्यवस्थित ठेवण्याच्या अनुषंगाने हे रुटीन रूट मार्च आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.